जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC Nagpur group डीचा सिलेबस बघत आहोत, कारण GMC भरतीचे पेपर आता लवकरच होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु पुष्कळ असे विद्यार्थी आहे ज्यांना अजूनही सिलेबस माहिती नाही, कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न येणार आहे हे माहिती नाही. कारण मी मागे गणितावर एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की सर, गणितावर प्रश्न विचारला जात नाही GMC भरतीमध्ये, परंतु सिलेबसमध्ये गणितावर प्रश्न विचारले जाणार असं आहे सिलेबसमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सिलेबस बघूया, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात येणार आहे. तर बघा, तुमचा एकूण जो पेपर आहे तो 100 मार्काचा असणार आहे. ठीक आहे, 25 प्रश्न असणार आहे मराठीवरचे, 25 प्रश्न इंग्रजीवरचे असणार आहे. ओके, त्याच्यानंतर 25 प्रश्न तुमचे सामान्य विज्ञान, सामान्य ज्ञानवरचे असणार आहे, 25 प्रश्न सामान्य ज्ञान आणि 25 प्रश्न तुमचे असणार आहे बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित. असे टोटल 100 मार्काचा पेपर असेल विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, मराठी भाषा आपण सर्वात आधी बघूया. ठीक आहे, मराठी भाषा बघा, टोटल प्रश्न असणार आहे 25. तर याच्यामध्ये मराठीमध्ये काय काय विचारण्यात येणार आहे, तर सर्वसामान्य शब्दसंग्रह. ठीक आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह येणार आहे, जसं काही शब्द देण्यात येईल त्याचा वाक्यात उपयोग वगैरे. नंतर आहे वाक्यरचना, नंतर व्याकरण विचारलं जाणार आहे मराठीवरचं, नंतर म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ, म्हणी तुम्हाला विचारण्यात येईल, त्याचा अर्थ विचारण्यात येणार आहे आणि उपयोग. ठीक आहे, वाक्यामध्ये उपयोग. नंतर आहे उतार्यावरील प्रश्न. ठीक आहे, पॅसेज देण्यात येईल, त्या पॅसेजवरून तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यावे लागेल. ओके, हे झालं मराठीचं. नंतर बघा इंग्रजीमध्ये. ठीक आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा 25 प्रश्न विचारला जाणार आहे. त्याच्यामध्ये काय असेल तर कॉमन व्होकॅब्युलरी. ठीक आहे, याच्यावर सुद्धा मी प्रश्न काढणार आहे इंग्रजीवरचे. नंतर बघा सेंटेन्स स्ट्रक्चर. ओके, त्यानंतर ग्रामर विचारण्यात येणार आहे इंग्लिशमधलं. नंतर आहे युजेस किंवा use of idioms and phrase and their meaning. ठीक आहे, हे पण तुम्हाला वाक्यात म्हणी आणि वाक्यप्रचार आणि त्याचा अर्थ. ओके, नंतर चौथं आहे कम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज. उतारा देण्यात येईल, पॅसेज देण्यात येईल आणि त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे पॅसेजवरचे. ठीक आहे, नंतर तिसरं बघा आपलं काय आहे, सामान्य ज्ञान.
सामान्य ज्ञानवर 25 प्रश्न, 25 मार्काचे प्रश्न असेल. ठीक आहे, 25 प्रश्न असेल 25 मार्कासाठी. त्याच्यामध्ये चालू घडामोडी असेल, करंट अफेअर्स महाराष्ट्रामधील. ओके, म्हणून तुम्हाला करंट अफेअर्स पण करणं जरुरी आहे, चालू घडामोडी पण करणं जरुरी आहे. नंतर बघा नागरिकशास्त्रावरचे प्रश्न विचारण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये काय, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास. ठीक आहे, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास म्हणजे तुम्हाला जी राज्यघटना आहे त्याची कॉमन माहिती असणे आवश्यक आहे, कलम वगैरे हे सगळं तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. नंतर राज्य व्यवस्थापन प्रशासन, ठीक आहे, जे आता मंत्रिमंडळ झालं 2024 महाराष्ट्र राज्याचं, ते सुद्धा तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे, त्याच्यावर प्रश्न विचारला जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर ग्राम व्यवस्थापन आणि प्रशासन, ठीक आहे. नंतर आहे इतिहास, इतिहासमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासावर प्रश्न विचारले जाणार आहे. नंतर आहे भूगोल, भूगोलामध्ये काय असेल तर महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यासक्रम असेल. ठीक आहे, महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये पृथ्वी, हवामान, अंशांश, रेखांक, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणत्या प्रकारची जमीन आढळते, मृदा आढळते तर काळी माती. नंतर आहे पर्जन्यमान, महाराष्ट्रामध्ये कोणत्या वाऱ्यापासून पाऊस पडतो हे सगळं तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. प्रमुख पिके, महाराष्ट्रामधील प्रमुख पिके सर्वात जास्त महाराष्ट्रात काय घेतल्या जाते याच्यावर सुद्धा तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. शहरे, नद्या, उद्योगधंदे, ठीक आहे, इत्यादीवर प्रश्न विचारला जाणार आहे भूगोलावर. ठीक आहे, भूगोलामध्ये. नंतर बघा अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेमध्ये काय, राष्ट्रीय शेती, राष्ट्रीय उत्पन्न, शेतीवरचे प्रश्न विचारला जाणार आहे. नंतर उद्योग, नंतर परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, महाराष्ट्राची लोकसंख्या, भारताची लोकसंख्या हे सगळं तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी. ठीक आहे, मुद्रा आणि राजकोषीय नीती. नंतर शासकीय अर्थसंकल्प, जो अर्थसंकल्प आहे तो सुद्धा तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. लेखा, लेखापरीक्षण इत्यादीवर प्रश्न विचारला जाणार आहे. नंतर आहे सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञानावर सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहे. त्याच्यामध्ये काय भौतिकशास्त्र, फिजिक्सवर सुद्धा प्रश्न आहे, केमिस्ट्रीवर सुद्धा प्रश्न आहे आणि बायोलॉजी, जीवशास्त्रावर सुद्धा प्रश्न आहे. नुसतं बायोलॉजीवर प्रश्न विचारला जात नाही विद्यार्थी मित्रांनो, भौतिकशास्त्र आणि केमिस्ट्री, रसायनशास्त्रसुद्धा तुम्हाला करणं आवश्यक आहे. नंतर बघा शेवटचा आपला आहे टॉपिक 4, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित. ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित याच्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बघा म्हणजे एक प्रकारचं रिझनिंग विचारलं जाणार आहे. त्याच्यात काय तर उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो. ठीक आहे, तुम्ही किती लवकर आणि अचूकपणे विचार करू शकता त्याच्यावर प्रश्न राहील.
ओके, नंतर आहे अंकगणित. नंतर गणितावर काय विचारलं जाणार आहे तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी. ठीक आहे, पर्सेंटेजसुद्धा तुम्हाला विचारलं जाणार आहे. तर अशा चार टॉपिकवर प्रश्न विचारला जाणार. टोटल 100 मार्काचा पेपर असेल. हे सगळं तुम्हाला करणे आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपण जे नेक्स्ट व्हिडिओ काढू ते आपण सिलेबसनुसार काढू. ओके, राज्यशास्त्रावर सुद्धा प्रश्न विचारला जाणार आहे, इंग्रजीवर सुद्धा विचारला जाणार आहे आणि गणितसुद्धा येणार आहे, बुद्धिमत्ता चाचणीसुद्धा येणार आहे. ओके, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.